सर्वांना माझा नमस्कार. मी डॉक्टर नितीन पोतदार. मी अंबेजोगाई येथे मागच्या 18 वर्षापासून एक क्ष किरण तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. मागच्या 18 वर्षामध्ये सोनोग्राफी, एक्सरे तसेच CT scan या क्षेत्रामध्ये मी बरंचसं काम केलेलं आहे. सध्या आधार डायग्नोस्टिक सेंटर या नावाने माझं सेंटर अंबेजोगाईमध्ये असून तिथून मी सोनोग्राफी, एक्सरे या सुविधा सर्व रुग्णांना, आजूबाजूच्या खेड्यामधून येणाऱ्या रुग्णांना पुरवत असतो. आज 10 ऑगस्ट या निमित्ताने आज माझा खरं तर वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने आज बऱ्याच माझे स्नेही, माझे मित्र, माझे रुग्ण यांच्याकडून जो शुभेच्छांचा वर्षाव आज माझ्यावर झालेला आहे त्यामुळे मी अगदी भारावून गेलेलो आहेच. पण त्याबरोबर मला अतिशय आश्चर्य वाटत आहे की असं मी रुग्णांसाठी किंवा माझ्या मित्रांसाठी काय केलेलं आहे जेणेकरून ज्याच्यामुळे म्हणजे मला एवढ्या शुभेच्छांचा वर्षाव मिळतोय. त्याची जाणीव थोडीशी मला अशी वाटते की माझं काम जे आहे, मी पहिल्यापासूनच एक 5 वर्ष मी मिलिटरीमध्ये सर्व्हिस केलेली आहे, त्यामुळे प्रामाणिकपणा तर माझ्या रक्तामध्ये असा भिनलेला आहे. त्यामुळे आलेल्या रुग्णांना त्यांचं सोनोग्राफीमार्फत किंवा एक्सरेमार्फत व्यवस्थित चांगलं निदान करणे, त्यांचं निदान करून त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करणे, एखाद्या रुग्णाला कुठलीही मदत लागत असेल तर ती मदत मी अतिशय प्रामाणिकपणे मागच्या 18 वर्षापासून करत आलेलो आहे. आणि जणू काही त्याचाच एक प्रकारे त्यामुळेच मला असं वाटतंय की हा शुभेच्छांचा वर्षाव आहे. त्यामुळे मी सर्व माझे मित्रपरिवार, माझे रुग्ण, माझे स्नेही या सर्वांचा आभार मानतो, अगदी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अंबाजोगाईचे सुप्रसिद्ध रेडिओलॉजिस्ट, माझे मित्रवर्य, माझे हृदयस्थ मित्र मेजर डॉक्टर नितीनजी पोतदार यांचा आज 49वा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांचं अभिष्टचिंतन करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो की येणाऱ्या भावी आयुष्यामध्ये त्यांना सुख, समाधान, निरोगी आरोग्य संपदा, धनसंपदा, ऐश्वर, कीर्ती लाभो या शुभेच्छा देतो. आज आपण पाहतो, अंबाजोगाईचं जे काही माइलस्टोन ठरलेले डॉक्टर्स आहेत, त्या डॉक्टर्समध्ये आज मी आता इंडियन मेडिकल असोसिएशनचा सांस्कृतिक समितीचा महाराष्ट्र राज्याचा चेअरमन आहे. पुण्यामध्ये जाईल, लातूरमध्ये गेलो असेल, औरंगाबादमध्ये गेलो असेल किंवा इतर वेगवेगळ्या ठिकाणी गेलो असेल, तिथं आवर्जून डॉक्टर पोद्दार यांचं नाव विचारणारे डॉक्टर असतात आणि कारण एकच असतं की एवढं अचूक निदान करणारा डॉक्टर तुमच्या अंबाजोगाईमध्ये आहे. आणि म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशनचा एक सदस्य म्हणून किंवा महाराष्ट्र राज्याचा पदाधिकारी म्हणून मला डॉक्टर नितीन पोतदार यांच्याबद्दल नेहमीच गर्व वाटत आलेला आहे की अशी माणसं आमच्या अंबाजोगाईच्या मेडिकल असोसिएशनमध्ये प्रामुख्याने आहेत आणि नुसतीच प्रॅक्टिस करत नाहीत, तर ते त्या रुग्णाला अचूक निदान लावून देतात. आता मेडिसिनचा एखादा पेशंट आला, तो पेशंट त्याचं दुखणं काय आहे, पोट दुखत असेल तर तेव्हा पोटाच्या कोणत्या बाजूला इजा झालेली आहे, कोणत्या भागाला इजा झालेली आहे, कोणत्या अवयवाला काय वेदना आहे किंवा कोणत्या अवयवामध्ये काय विकृती आहे हे सांगण्याचं काम आणि अचूक सांगण्याचं काम डॉक्टर मेजर नितीनजी पोद्दार गेल्या अनेक दिवसापासून, अनेक वर्षांपासून, अनेक दशकांपासून अंबाजोगाई इथे करत आहेत. त्यांचा प्रवास ज्यावेळेस मी पाहतो त्यावेळेस एक मिलिटरीमध्ये एक सेवा बजावलेला हा माणूस आहे. 5 वर्षे त्यांनी मिलिटरीमध्ये आपली सेवा बजावून त्याच्यानंतर अंबाजोगाईमध्ये आपली सेवा सुरू केलेली आहे. आणि अंबाजोगाईकरांसाठी भाग्याची गोष्ट आहे की अशी हुशार माणसं अंबाजोगाईमध्ये आहेत. या माझ्या मित्राला मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. यशाच्या गगनामध्ये पंख पसरून अविरतपणे हा माझा मित्र अशाच पद्धतीनं उंच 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 उडत राहावा आणि ते पाहण्याचं सौभाग्य संपूर्ण अंबाजोगाईकरांना लाभावं याच मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी विजय रापतवार. आज मी या ठिकाणी माझे मित्र अंबाजोगाई शहरातील वैद्यकीय क्षेत्रातील ज्यांचं एक आगळं वेगळं स्थान आहे असे आधार डायग्नोस्टिक सेंटरचे संचालक आदरणीय मेजर डॉक्टर नितीनजी पोद्दार सर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी उपस्थित झालेलो आहे. माझ्यासोबत माझे सर्व शिक्षक मैत्री परिवारातील माझे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. आज मी या ठिकाणी डॉक्टर साहेबांविषयी दोन शब्द माझ्या भावना या ठिकाणी व्यक्त करीत आहे. मेजर डॉक्टर नितीन पोद्दार सर यांच्याविषयी जर बोलायचं झालं तरी डॉक्टरमध्ये लपलेला एक समाजसेवक, डॉक्टरमध्ये लपलेला एक मानवतावादी माणूस, डॉक्टरमध्ये लपलेला एक उत्कृष्ट मित्र, डॉक्टरमध्ये लपलेला एक उत्कृष्ट गायक, एक खेळाडू, असे कितीतरी विशेषण त्यांच्याविषयी या ठिकाणी वापरता येईल. अंबाजोगाई शहरामध्ये आपल्या आधार डायग्नोस्टिक सेंटरच्या माध्यमातून ते ज्यावेळेस त्यांची या ठिकाणी रुग्णसेवा देत असतात त्यावेळेस अंबाजोगाई शहराच्या पंचक्रोशीतून, खेडेगावातून गोरगरीब रुग्ण त्या ठिकाणी येतात. अक्षरशः काही रुग्णांकडे पैसे नसतात सोनोग्राफी करण्यासाठी, एक्सरे करण्यासाठी. त्यावेळेस डॉक्टर साहेब त्यांच्याकडून कसल्याही प्रकारचे पैसे न घेता त्यांना मोफत त्यांची निदान करून त्यांना काय आजार झालेला आहे, त्यांनी कुठं गेलं पाहिजे, कोणत्या डॉक्टरकडे गेलं पाहिजे असं मार्गदर्शन करतात. याचा मी एक प्रत्यक्षदर्शी आहे.
खरं म्हणजे आज पाहायला गेलं तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये आज आपण वेगवेगळे अनुभव पाहतो, परंतु एक वेगळा अनुभव आम्हाला अंबाजोगाईकरांना डॉक्टर नितीन पोद्दारांच्या माध्यमातून येतो. ते अतिशय हळव्या मनाचे आहेत. त्यांच्याकडे जर पाहिलं तर त्यांचं व्यक्तिमत्व सुद्धा अतिशय सुंदर आहे आणि त्यांचं मन सुद्धा त्यांच्या व्यक्तिमत्वासारखंच सुंदर आहे. म्हणजे एक डॉक्टर आपला व्यवसाय करीत असताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि आपण समाजाला काही दिलं पाहिजे अशा भावनेतून काम करणाऱ्या डॉक्टरांपैकी डॉक्टर नितीन पोद्दार आहेत. मागेही आम्ही असेच एकदा रुग्णासंदर्भात त्यांच्याकडे गेलो असताना त्या ठिकाणी एक भगिनी आल्या होत्या. त्यांच्या म्हणजे मिस्टरांचं निधन झालं होतं, त्यांना दोन मुली होत्या. त्या दोन मुली उच्च शिक्षणासाठी त्यांची निवड झाली होती, परंतु त्यांच्याकडं पैशाची कसली तरतूद नव्हती. त्यावेळेस डॉक्टर साहेबांनी त्यांना त्या ठिकाणी 1.5 लाख रुपये नगदी रकमेचं त्या ठिकाणी जाहीर केलं आणि 2 दिवसानंतर त्यांना ती रक्कम सुपूर्द केली. त्याचे सुद्धा आम्ही साक्षीदार आहोत. म्हणजे आपल्या व्यवसायात व्यतिरिक्त आपण समाजाचं काही देणं लागतो, आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे याच्यासाठी धडपडत राहणार असे हे व्यक्तिमत्व डॉक्टर नितीनजी पोद्दार यांना आज या ठिकाणी जन्मदिवसानिमित्त मी उदंड आयुष्य लाभावं असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या हातून खूप साऱ्या रुग्णांची सेवा घडावी असे मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद.
आज डॉक्टर नितीनजी पोद्दार सर यांचा वाढदिवस आहे. त्यांना माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आज मी आदरणीय डॉक्टर नितीनजी पोद्दार सर यांच्या वाढदिवसानिमित्त मी आज शिक्षक मैत्री प्रतिष्ठान सचिव यांना त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि या ठिकाणी मी एक मोजक्याच एक पाचच शब्दामध्ये मी त्यांचं या ठिकाणी आता माझे मित्र, माझे शिक्षक मैत्री प्रतिष्ठानचे आदरणीय अध्यक्ष रापतवार यांनी त्यांच्याबद्दलचं या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्या मार्गदर्शनाला अनुसरून मी पाचच शब्दामध्ये त्यांचं या ठिकाणी वर्णन करू इच्छितो. हे मातृत्व, पितृत्व, दातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व हे पाचही गुण असणारे असे आमचे आदरणीय डॉक्टर नितीनजी पोद्दार सर यांना मी आजच्या उदंड आयुष्याच्या त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवितो.
डॉक्टर पोद्दार सरांना माझ्याकडून व माझ्या मित्रपरिवाराकडून वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.